ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजमधील हॉटेल टर्निंग पॉईंट येथे अनधिकृत जुगार अड्ड्यावर छापा, 60 जणांसह 22 दुचाकी आणि चार चाकी वाहने ताब्यात. मिरजेतील म्हैसाळ रोडवर अनधिकृत जुगार अड्ड्यावर पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने मध्यरात्री छापा टाकत मोठी कारवाई केली. हॉटेल टर्निंग पॉईंट येथे सुरू असलेल्या या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी अचानक धाड टाकत 60 जणांना ताब्यात घेतलं असून घटनास्थळावरून जुगाराचे साहित्य, 22 दुचाकी व चारचाकी वाहने आणि रोख रक्कम असा लाखोंचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
या कारवाईमुळे मिरज परिसरात बिनधास्तपणे सुरू असलेल्या अनधिकृत जुगार अड्ड्यांना चांगलाच धक्का बसला आहे. या अड्ड्यांवर मोठ्या प्रमाणात लोक जमा होऊन पैशांची उधळपट्टी करत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी पोलिसांना दिली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून ही कारवाई केली. विशेष पथकातील अधिकाऱ्यांनी अत्यंत शिस्तबद्ध आणि गोपनीय पद्धतीनं ही मोहीम राबवली. कारवाईनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी पुढील तपास सुरू असल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.